ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. वाढीव वीज बिल माफ करा अन्यथा उपोषणाचा इशारा, माणकापूर यंत्रमाग धारकांचा इशारा. राज्यात नवे सरकार अस्तित्वात आल्यानंतर सर्वसामान्य नागरिकांची वीज बिले माफ केली आहेत. मात्र यंत्रमाग धारकांचे वीज बिल वाढवण्यात आल्याने यंत्रमाग व्यवसाय मात्र अडचणीत आला आहे. याबाबत सरकारला बऱ्याचदा निवेदन देऊनही शासनाचे याकडे दुर्लक्ष झालं आहे. त्यामुळे येत्या दहा दिवसाच्या आत वाढीव वीज बिल मागे न घेतल्यास आमरण उपोषण करण्याचा इशारा माणकापूर येथील दरवाढ विरोधी कारखानदार समिती पदाधिकाऱ्यांनी दिला आहे.
आज आयोजित पत्रकार बैठकीत बोलताना सन्मती पाटील म्हणाले, कर्नाटक राज्यात वस्त्रोद्योग खात्याकडून मिळणाऱ्या सवलतीकडे पाहून आम्ही या ठिकाणी लाखो रुपये खर्च करून यंत्रमाग व्यवसाय उभा केला. सध्या शासनाकडून सर्व सबसिडी व अनुदान बंद करण्यात आलं आहे. त्यामुळे यंत्रमाग धारक मोठ्या अडचणीत आहेत. असे असताना वाढीव बिलाचा भुर्दंड आमच्यावर घातल्यामुळे कारखाना बंद करण्याची वेळ आमच्यावर आली आहे. पूर्वी एक रुपये पंचवीस पैसे येणाऱ्या वीज बिलाची सध्या नऊ रुपये पंच्याहत्तर प्रमाणे आकारणी केली जात आहे. त्यामुळे या बिलात भरमसाठ वाढ झाली आहे. या व्यवसायाला ऊर्जित अवस्था देण्यासाठी शासनाने वीज बिलात सवलत देणं गरजेचं आहे. या व्यवसायात सुमारे सत्त्याण्णव कारखानदार लाखो रुपयांची गुंतवणूक केली आहे. वीस एच पी यंत्रमाग धारकांना वाढीव बिल देण्यात येत आहे. या सर्वांना उपासमारीची वेळ आली आहे. त्यामुळे शासनाने वाढीव वीज बिल मागं घेऊन आपल्याला वीज बिलात सवलत द्यावी अशी मागणी केली.
पॉवरलूम युनिट आहेत सगळे बेळगाव जिल्ह्यामध्ये एक ते वीस एच पीपर्यंत पॉवरलूम युनिट मोठे आहेत. काय शासनाने काय केले, एक ते वीस एच पीपर्यंत जो विषय आहे तो दहा एच पीपर्यंत माफ केलेला आहे आणि त्यानंतर जे बिल युनिट दिले ते एक रुपये अकरा रुपये पर युनिटनं बिल काढलेलं आहे आमच्या. काय ते आज तागायत आपल्याला दहा युनिटच्या दहा एच पीच्या पुढे वीस एच पीच्या लोकांपर्यंत पैसे भरण्याची म्हणजे सक्ती जी आहे ती शक्य नाही भरण्याची आहे. काय हा धंदा मुळात अडचणीचा धंदा आहे. काय पूर्वी पूर्वी आम्हाला एक रुपये पंचवीस पैशांना वीज बिल येत होतं, त्यापूर्वीप्रमाणे आम्हाला आज तागायत आजपर्यंत बिल यावं. याच्यापूर्वी आमची थकबाकी जी वाढल्या बिलामध्ये ती पण आम्हाला सवलतीमध्ये बिल मिळावं. काय ही जी आमची एवढी अपेक्षा आहे सगळ्या यंत्रमाग धारकांची.
आता तुमचं कारखाना बंद आहे का चालू आहे?
बंद चालू बंद चालू आहे. ज्याने कसं झालं आहे, कारण उद्योगधंदा बंद राहतोय आणि कामगारांचं पोटमारी होते म्हणून लोकांनी धाडसानं चालवायला आहे. परंतु आता हे धाडसानं चालवायची ताकद आता मालक लोकांची पूर्णपणे संपलेली आहे. काय त्यामुळे आमच्या कामगार लोकांचा पण प्रश्न उद्भवला आहे आणि मालक लोकांच्या पोटपरांचा पण प्रश्न उद्भवला आहे. काय त्यामुळे शासनानं योग्य तो लवकरात लवकर निर्णय घेऊन काय आम्हाला पूर्वीचा जुना रेटप्रमाणे पूर्वीचं जुने बिल पण द्यावं काढून, ते आम्ही भरण्यास तयार आहे आणि येणारं बिल ते सव्वा रुपयानं आम्हाला बिल काढून द्यावं, ही एवढीच आमची अपेक्षा आहे. याच्यापेक्षा दुसरी कुठलीही अपेक्षा नाही आणि कुठलीही योजना आम्ही मोफत मागितलेली नाही किंवा इथनं पुढं मोफत मागणार पण नाही.
या संदर्भात काय मनवी वगैरे दिलं आहे काय काय
म्हणजे याच्यापूर्वी
निवेदन काय दिलं?
निवेदन दिलं आहे?
खूप वेळा दिले, आठ महिने झाले आम्ही अर्जी करावले, मंत्रालयापर्यंत गेले, मोर्चा काढले, अधिवेशनमध्ये आमचं काहीतरी हे मांडले. असं आमचे पूर्वी अध्यक्ष पण होते, यंत्रमागाचे अध्यक्ष होते, त्यांनी मांडले म्हणून समजतंय, पण आम्हालापर्यंत आमच्यापर्यंत अजूनपर्यंत काही आलेलं नाही. काय आज कालपर्यंत काल लाईट बिल आले आमच्या घराकडं, कारखान्यात वगैरे आले, परंतु ते पूर्ण असंच आले की अकरा रुपये, साडेदहा रुपये, साडेनऊ रुपये जसे युनिट वापरले या हिशोबाने बिल गव्हर्नमेंटनं काढून दिलेलं आहे. काय त्याचा एक ते निर्णय लवकरात लवकर लावून आम्हाला पूर्वीचा जुना रेट आणि मागची थकबाकीचं बिल हे एवढं घालून बिल आम्हाला काढून द्यावं. आम्ही बिल भरण्याला तयार आहे. इथनं पुढे येणारे बिल सव्वा रुपयानं बिल द्यावं, आम्ही भरायला तयार आहे.
इथं किती लोक आहेत? यंत्रमाग किती आहेत मानकापुरात?
यंत्रमाग शहाण्णव लोक आहेत आमचे दहा एच पीच्या पुढचे आणि दहा एच पीच्या आतले लोकांना ते गव्हर्नमेंटनं फ्री केले. त्यांच्या लोक लोकमध्ये थकबाकी आहे काय, त्या लोकांची पण बिल सव्वा रुपयामध्ये घालून ते पण लोक पैसे भरायला तयार आहेत.
माफ आहे ते.
आता आज तागायत आमचे बिलं जे आलेले आहेत ते एक लाखाच्या पुढं तीन लाखाच्या आसपास बिलं आमची थकबाकीमध्ये साठलेले आहे. पूर्वी आमचं कनेक्शन एक दिवसासाठी कट केलं होतं, परत शासनाचा काय निर्णय झाला काय आम्हाला माहीत नाही, पण तो परत ते कनेक्शन आम्हाला संध्याकाळी आठ वाजता रात्री चालू करून दिलं त्यांनी.
थकबाकी भरला का नाही?
थकबाकी आम्ही नाही भरलेले.
हं. आता तुमचे म्हणजे काय किती रुपये युनिट प्रमाणे तुम्हाला बिल पाहिजे?
पूर्वी आमचा जुना रेट होता, त्या रेटनं आम्हाला एक
किती होता?
किती होतं जुनं?
एक रुपये पंचवीस पैसे होता, त्याचं पुढं पण एक रुपये पंचवीस पैसे यावं. जुना रेट आम्हाला जे जुनं बिल दोन हजार तेवीसपासून जे बिल काढून दिले काय ते पण जुन्या रेटप्रमाणे बिलं काढून द्यावं. ते पण आम्ही बिलाला थकबाकी जी एवढी आमच्या अंगावर बसते तेवढे आम्ही दोन ते तीन टप्प्यात भरायला तयार आहे.
आता केव्हापासून हे वाढलं आहे?
दोन हजार तेवीस जूनपासनं
किती आहे आता? अकरा रुपये ना
किती आता?
साडेदहा रुपयानं साडेदहा अकरा रुपयानं या रेंजमध्ये बिल आले आम्हाला
युनिट Unit
साडे दहा अकरा.
per Unit per unit.
Per unit.
अकरा रुपये युनिट प्रमाणे बिलं यायला लागले.
हं.
पूर्वी सव्वा रुपये युनिट होतं.
आणि हा निर्णय लवकरात लवकर घ्यावा, नाहीतर आम्ही आमरण उपोषणाला बसणारी तयारी दर्शवलेली आहे.
हं.
बबन जामदार म्हणाले, यापूर्वी येथील सर्वच यंत्रमाग कामगार जवळच्या इचलकरंजीस कामाला जात होते, पण येथील राज्य शासनाकडून मिळणाऱ्या सवलतीचा विचार करून याच ठिकाणी आपण कारखाने उभारणी केली व या ठिकाणी सुमारे पाचशेच्या अधिक कामगार काम, पण सध्याची परिस्थिती पाहिल्यास वस्त्रोद्योग व्यवसायाला घरघर लागली आहे. कारण या व्यवसायाला मिळणाऱ्या सर्व सोयी सुविधा शासनाने बंद केल्या आहेत. या सर्व योजना चालू कराव्यात म्हणून आपण गेल्या काही महिन्यापासून सरकारला निवेदन दिलं. प्रसंगी बेंगळूर वारी झाली, पण अद्याप याकडे कुणीच लक्ष दिलं नाही. आधीच अडचणीत सापडलेला यंत्रमाग धारक पुन्हा या आर्थिक बोजाने आत्महत्या करू पाहत आहे. याबाबत सरकारला वारंवार माहिती देऊनही याकडे विलक्षण दुर्लक्ष केलं जाते. त्यामुळे वाढीव वीज बिल मागे घ्यावे, अन्यथा आमरण उपोषण करण्याचा इशारा बबन जामदार यांनी दिला.
मी बबन जामदार, निपाणी तालुका रयत संघटना उपाध्यक्ष. आज जे आमच्या गावावर संकट उद्भवलंय ते संकट आसमानी संकट असून आज पॉवरलूम धंदा कसा चालवायचा हे आमच्या कारखानदारा कारखानदार बंधूंना अडचणीचं झालं असून मरण यातना भोगत आहेत. गेली सात ते आठ महिने झालं कर्नाटक राज्याचे मुख्यमंत्री ऊर्जा मंत्री, महसूल मंत्री, सर्व म मंत्री, पालकमंत्री, स्थानिक आमदार यांच्याकडं, वस्त्रोद्योग मंत्री यांच्याकडं पाठपुरावा करून सुद्धा आमच्या प्रश्नाकडं सर्व मंत्री मंत्रिमंडळ कर्नाटक सरकारने दुर्लक्ष केलं असून हे दुर्लक्ष केलं दुर्लक्ष आमच्या मरणावर पोचलेलं आहे. आणि अकरा रुपये युनिटप्रमाणे लाईट बिल आकारून आम्हाला आणि जरा आमचा डबराच काढून त्यांनी आमच्या ह्याच्यावर मरणयातना भोगायला होत आहेत. आणि हे मरणयातना भोगत असताना आम्ही कुठेतरी आवाज उठवण्याचा प्रयत्न करत आहे, मात्र आमच्या आवाजाचा कुणीही दखल घेत नाही अशी आमची खंत आहे. आणि पूर्वी ज्याप्रमाणे सव्वा रुपये युनिट the दर होता लाईटचा, तोच लाईट बिल दर त्याच लाईट बिल दरानं आकारावं, बिल आकारावं असं आमची माणकापूर परिसरातील कारखानदारांची अपेक्षा आहे. आणि ती अपेक्षा कर्नाटक सरकारनं पूर्ण पूर्ण करावी आणि वस्त्रोद्योगाला चालना मिळावी हीच आमची कर्नाटक सरकारच्या चरणी प्रार्थना आहे आणि आम्हाला न्याय मिळावा एवढंच सांगतो.
राजू माळी, बबन माळी, जयसिंग लोंढे, जयपाल चौगले, दीपक माळी, सुधीर कांबळे, अमोल कोळी, अमर माने, बंडू चावरे, आप्पा मोरे, चन्नाप्पा पुजारी, संजू अक्कोळे, रावसाहेब मोरे, शंकर कुंभार, विक्रम माळी यांच्यासह कारखानदार उपस्थित होते.